shree Swami samartha, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे स्वामी भक्त? स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे सगळे सुखी आणि आनंदी असालच. तर स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल आणि ज्यांना माझा व्हिडिओ मनापासून आवडला असेल त्यांनी व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला टच करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला कळेल. तर आज वटपौर्णिमा आहे आणि ही वटपौर्णिमा प्रत्येक सुवासिनी मोठ्या उत्सवात साजरी करतात. आणि तुम्हाला माहीत असेलच की स्वामी महाराजांचं मूळ निवासस्थान म्हणजेच हे वडाचे झाड आहे आणि स्वामींच्या काळापासूनच या वडाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि यमदेवाकडून सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले तेव्हापासून आपल्या पतीच्या प्राणाचे रक्षण व्हावे आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी सुवासिनी महिला हे वटसावित्रीचे व्रत करतात. आणि हे वटसावित्रीचे व्रत हे 3 दिवसांचे असते, परंतु आपल्याकडे ते एका दिवसासाठी साजरे करतात. तर सावित्रीने आपल्या पतीची सेवा या वडाच्या झाडाखालीच केली आणि याच वडाच्या झाडाखाली यमदेवाने सत्यवानाला त्याचे आयुष्य परत दिले. पूजा कशी करायची हे सांगण्याआधी मी तुम्हाला सत्यवान आणि सावित्रीची कथा थोडक्यात सांगते. भद्र नावाचा देश असतो आणि तिथे अश्वपती नावाचा राजा राज्य करीत असतो. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री ही अतिशय सुंदर आणि नम्र होती आणि सावित्रीच्या पित्याने तिला आपला वर निवडण्याचे स्वातंत्र्य दिले होते. आणि सावित्री उपवर झाल्यानंतर तिने पतीच्या रूपात सत्यवानाची निवड केली. सत्यवान हा सुद्धा ध्रुमसेन नावाच्या राजाचा मुलगा होता आणि हा राजा जन्मताच आंधळा होता. आणि शत्रूकडून पराभव झाल्यानंतर राजा आपल्या पत्नी आणि मुलासोबत जंगलात राहू लागला. सत्यवानाला एकाच वर्षाचे आयुष्य आहे हे नारद मुनीला माहीत होते आणि त्यांनी सावित्रीला सत्यवानासोबत विवाह न करण्याचा सल्ला दिला. पण सावित्रीने काही ऐकले नाही आणि तिने सत्यवानाशीच विवाह केला व ती जंगलात राहून आपल्या पती आणि सासू सासऱ्यांची सेवा करू लागली.
आणि सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा सावित्रीने हे 3 दिवसाचे वटसावित्रीचे व्रत केले. आणि मृत्यूच्या दिवशी सत्यवान जेव्हा लाकडे तोडायला जंगलात गेला तेव्हा सावित्रीसुद्धा त्याच्यासोबत गेली. लाकडे तोडता तोडता सत्यवानाला चक्कर आली आणि तो जमिनीवरून पडला. यमराज सत्यवानाचे प्राण नेऊ लागले तेव्हा सावित्रीसुद्धा यमाच्या मागे मागे जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगितले, परंतु सावित्रीने काही ऐकले नाही आणि ती माघारीसुद्धा फिरली नाही. शेवटी यमाने कंटाळून तू तुझ्या पतीला सोडून 3 वर मागण्याचा सल्ला दिला. सावित्रीने पहिला वर माझ्या अंध सासऱ्याला डोळे यावे, दृष्टी यावे याच हा वर मागितला आणि दुसरा वर हे गेलेले राज्य परत मिळावे यासाठी मागितला आणि तिसरे वरदान मागितले की मला पुत्रप्राप्ती होऊन सत्यवानाची वंशवृद्धी व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. यमराजाने नादात तथास्तु म्हटले. शेवटी नाईलाजास्तव यमाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. या दिवशी प्रत्येक सुवासिनीने वडाच्या झाडाची पूजा करावी आणि ज्यांच्या घराजवळ वडाचे झाड नसेल किंवा कोणत्याही कारणास्तव वडाजवळ जाता येत नसेल तर त्यांनी वडाच्या वृक्षाच्या फांदीची प्रतिमा विकत आणावी, पण झाडाची कोणतीही फांदी तोडू नये. आणि घरी जर पूजा मांडायची असेल तर एका चौरंगावर तिची स्थापना करावी. सुरुवातीला संकल्प करून पूजेला सुरुवात करावी आणि दीप प्रज्वलित करून पंचामृत अर्पण करावे. नंतर शुद्ध पाणी अर्पण करावे. हळद, कुंकू, फळे, फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा आणि शेवटी आरती करावी व त्या आंबा किंवा कोणतंही फळ आणि थोडीशी ओटी त्या पाटावर ठेवावी आणि 5 सुवासिनीला ती ओटी द्यावी व मनापासून नमस्कार करून प्रसाद वाटावा. आणि अशा रीतीने आपण वडाच्या झाडाची पूजा करून vadsavitri साजरी करावी. दिवसभर उपवास करावा. फळे किंवा उपवासाचे कोणतेही पदार्थ खाल्ले तरी चालतील.
आणि या vadsavitri या व्रत साजरे करून आपण सगळ्या महिलां मिळून एक संकल्प करूया की प्रत्येक स्त्रीने या दिवशी एक तरी वडाचे झाड लावावे, कारण वडाचे झाड हे दीर्घायुषी आहे आणि त्यामध्ये ऑक्सिजन भरपूर प्रमाणात आहे आणि बिना पाण्याने ते वाढणारे आहे. अगदी उन्हाळ्यातसुद्धा हे झाड टवटवीत राहते आणि या झाडाचा उपयोग आपल्या समोरच्या पिढीला आणि निसर्गालासुद्धा नक्कीच होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत shree Swami samartha.